देव आहोत आम्ही.
देव ह्या देवाच्या पुढचा.
काय
तुम्ही एक देवाचा, मी बारा पाचाचा गणित
अपरिचित व्यक्ती जागृती देते.
काय?
अहो,
हा,
उठा.
कोण बरा आलाय?
आम्ही आलो.
हा, स्वर्गात घेऊन आले.
स्वर्गातून.
माका वाटला मियाच घेणारो. बंगलो मारो एकच पाय लागणार ना. हे दोघ जण ह्यांचे दोनही पाय लागणार म्हणजे हे माझे दोस्तान. गुलाबी साडी, भगवा डोळे लागले आहेत का काय घातलं त्याचा साधारण वारा. काय रे बाबा, थोडे जातात आ?
जरा दूरच उभे राहा.
नाही, शिगमो सरलो मरे जातात कडे.
तुम्ही आम्हाला कदाचित ओळखलं नाही. आम्ही इथले नव्हे, आम्ही स्वर्गातून आलो.
तुम्ही जर स्वर्गात सुनीला माझी आजी सांगा, माझी आजी.
तुम्हाला तिथं नेल्यावर दाखव.
मी तुमच्या स्वर्गात येऊ. बघा, सुरेकरान स्वरूप कितको जरी घेतले स्वर्गात जाऊचे गोष्टी करूचो ना.
आम्ही स्वर्गातून आलो ते या भूतलावरून मृत होऊन स्वर्गात गेलो नाही. आमचं वास्तव्यच स्वर्गात आहे. देवराज 33 कोट देवतांचे अधिपती, कदाचित ऐकून माहिती असेल, देवराज देवेंद्र ते.
आणि आमचे सारथी मातली ते.
तुम्ही दोघांनी असा ठरवला का या माझा नाव सांग, पण मी माझा महादेव या भूमी तलावर अवतरला आणि या विश्वात माझी म्हणून प्रसिद्ध, कारण सगळ्यांच्या आधी तोच यो माझी.
बरं, आम्ही आमच्या महत्वाच्या कामासाठी पुढे जातो.
आपली ओळख छान आहे.
ना खरे राहता.
बाळ गुणकेशी म्हणजे या मातलींची कन्या, हिच्यासाठी उत्तम असा वर शोधायचा आहे. त्यामुळे वर संशोधन करण्यासाठी स्वर्गातून आम्ही मृत्यूलोकात आलो. तेव्हा
मार्ग सोडा, आम्हाला जाऊ दे.
पुढे
घाई कशाला बरे करता तुम्ही? रात योग्य ठिकाणी बस. आता दोघांनी ठरवू नको, दोघांनी.
बोला, एवढा वेळ काढू नका.
होय, तार भरायला सगळा चालला.
शंका निर्माण झाली, शंका निर्माण झाली. योग्य ठिकाणी आला त्याचा अर्थ
बरोबर, तुम्ही धाव्यात शोधू गेलाय मग.
होणार आहे, होणार.
हो. साधारण काय अपेक्षा?
उत्तम असा वर तिच्यासाठी हवाय, कारण गुणकेशी कशी आहे माहितीये का? सौंदर्याचं वर्णन सांगा.
गुणकेशी बाळ म्हणजे कुणी स्वर्गीय अप्सरेपेक्षा कमी नव्हे.
गुलाबाच्या पाकळीप्रमाणे तिचे ओढ आहे.
पांढऱ्या शुभ्र धबधब्याप्रमाणे दंतपंक्ती, वळवळणाऱ्या नागिनीप्रमाणे
चाफेकळी नाक, कृष्णाकृती भुवया, चालायला लागले की सरपटणारी नागिण भासते.
कमनीय मान.
चालते. मग तुम्ही बरोबरच.
तिच्या सौंदर्याला साजेल शोभेल असा वर हवाय म्हणून आम्ही जातोय. थांबवलात का?
तुमच्या पाहण्यात आहे का कोण?
होय तर, तुम्ही जितक्या सगळा काय काय ता सांगला तर सो आणि कदाचित त्यापेक्षा.
यापेक्षा.
म्हणजे आपण ज्या शोधायला गेलेलो शोधकार्य थांबावं लागेल म्हणायला हरकत नाही.
म्हणजे पुढचा प्रवास तुमचो जाऊ. ते थांबणार. अपेक्षा काय तुमच्या आणखी नवऱ्या मुलग्यापासून?
अपेक्षा, तो फक्त सुंदर असावा, सद्गुणी असावा आणि निर्व्यसनी असावा.
सद्गुणी असावा,
सोडलंय, आजपासून सगळा सोडलं.
दुसरी गोष्ट, विवाह जो होणार आहे ना,
आजी गेली आती येणार तुमच्या सगळ्यांचा कडे घेऊन गेला तर.
विवाहात कसली कमतरता भासणार नाही याची दक्षता देवराज देवेंद्र स्वतः घेणार आहे.
मग तुम्ही काय काय करताला?
काय काय करणार म्हणजे जे जे अपेक्षित असेल ते करू.
या बघा, तुम्ही मोठे अशात, माका त्याच्याशी नाही. पण ह्या बघा, मी काय सांगतो, ठरावापासून पाच परताना पर्यंत सगळं खर्च तुम्ही करा. बाकीचा काय पुढचा असा आम्ही बघू. तुमचं काय म्हणणं असा?
मान्य.
हा, मान्य आम्हा हेच.
मान्य. मान्य.
हे काय?
नवरा मुलगा.
तुमच्या पुढ्यातच आहे.
देवेंद्र महाराज चढवून हसू येत नाही.
नाही, माका बघल्या सगळेच हसत.
हा जर वर मी माझ्या कन्येसाठी निवडला, कन्या म्हणणार की देवतांशी लग्न केलं असतं तर खूप बरं झालं असतं.
तुम्ही स्वतः गुणकेशीशी विवाह करण्यास इच्छुक आहात. बरं, याचा विचार विनिमय आम्ही करून येतात नंतर.
होय, चाललात?
आम्ही जरी वर संशोधनासाठी आलो तरी पूर्णतः जबाबदारी ही कुटुंबाची आहे. हे अधिकार कुटुंबाचे किंबहुना माझ्या कन्येचे. तेव्हा कन्येची पसंती महत्वाची आहे. साऱ्यांच्या विचार विनिमयानं आम्ही हा निर्णय घेऊ आणि जर समजा वाटलं की तुमच्याशी विवाह करावा तर यमधर्माचा रेडा तुम्हाला नेण्यासाठी
रेड्याच्या गोष्टी तुम्ही माका सांगू नको.
स्वर वाढवू नको.
स्वर म्हणजे काय तसा बरा बरा सांगला, तोंडातून नळाची बाकी होई वाटायला लागता. आणि तुम्ही काय म्हणता कुटुंब बिटुंब, मग तुम्ही किती यायचं? हा? तुम्ही हवाय किती या?
आम्ही फक्त वर शोधण्यासाठी आलो.
वर नको, खाली जाईल मी. वर किती शोधू होयो? असो नवरो शोधून सुद्धा गावाचो ना.
तुम्हाला विवाह करायचा आहे?
तुम्ही ऐका वर्णन सांगला, फुकटची उतरवून घेतलाय सगळं.
तुम्हाला माझ्या कन्येशी विवाह करायचा आहे? आपल्या विचारांचा आम्ही आदर करतो. नक्कीच आमच्या कन्येचा विचार घेऊ. जो काही आमचा निर्णय असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल.
सगळं तुम्ही तुमच्या मर्जीन करता.
काय करशील?
नवरा मुलगा मी आहे.
काय करशील?
तुम्ही तुमच्या कन्येक घेऊन या.
काय?
आम्ही दोघं एकमेकांना भेटू आणि पसंती पराळ जाऊ. पसंती जाऊ तर आई होऊ. दादा, कन्या
मातली, विषय वाढविण्यापेक्षा आपला थेट निर्णय याला सांगितलेला आहे.
म्हणजे थेट म्हणजे हा?
निर्णय एकच आहे. माझी कन्या पसंत करेल ना पसंत करेल हा नंतरचा विषय झाला, पण एक बाप या नात्यानं हा नवरा मुलगा माझ्या कन्येसाठी मला माफ.
आतापर्यंत तुमचं ऐकून घेतलं. काय समजतात काय तुम्ही दोघं? हा? मी काय मुंडो काय तो उचलला आणि टाकून दिलो?
ए,
बाबा ऐकतली असताना माझ्याकडे खूप
आवाज
समजलं म्हणा.
आवाज खाली.
काय माका सांगू नको.
काय?
मग माका आधी किती सांगला?
तुझ्या समोरच
तुमचा आधी ठरलेला होता तर माका किती लागलात तुम्ही?
आम्हाला तुझ्याशी माझ्या कन्येचा विवाह करायचा नाही. काय म्हणणं आहे तुझं?
आणि सांगितलं याचा अर्थ तुझ्याशी विवाह करायलाच हवा असा होत नाही.
काय म्हण कसं नाही?
काय म्हणणं आहे तुझं?
करू का तो?
कसं काय?
अरे मातली, तुझ्या चेडवासाठी टाकलंय बाटली, परत ह्यो पाठी पुढे बघूचय ना.
काय करशील? काय करशील? काय करशील?
लक्षात ठेव.
काय करशील?
तुम्ही माका झुडकारून जाता, तुमका माहिती नाही आईचा.
काय?
हा, जेव्हा माझा ताकदीन चालणार आम्ही युक्तीन करतो.
काय करशील?
काय करशील?
काय करेल हा?
काय काय करशील?
अशा तुम्ही स्वर्गातले
आहोत.
देव आहोत आम्ही.
देव, ह्या देवाच्या पुढचा तुम्ही एक देवाचा, मी 12 पाचाचा गणित याद करतो.
काय
12 पाचाचा गणित याद करतो. तुमच्या दोघांच्या नावान 50 नारळ फोडतो. नाही तुमका माझ्याकडे येऊ नाही तर नावाचं माझी सांगूच
तुझ्या देव होते हे होईल तुमच्या दोघांच्या करून घे.
काय तर मी बघतो. तुमका काय वाटला मी असाच करीन आणि तसाच करीन? अरे.